आषाढी एकादशीला वाचा श्री विष्णूंची कथा. जीवनातील संकटे होतील सर्व दूर. आषाढी एकादशीला देवशयनी, पद्मनाभा किंवा मोठी एकादशी या नावाने ओळखले जाते. या एकादशीला विठ्ठलासह श्री विष्णूची पूजा मनोभावे केली जाते. यंदा ही एकादशी 17 जुलैला साजरी केली जाणार आहे. या दिवशी पंढरपुरासह महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी श्री विठ्ठलाची पूजा केली जाते, तसेच व्रतही केले जाते. जाणून घेऊया पुराण काळात या व्रताचे महत्त्व किती, का साजरी केली जाते देवशयनी एकादशी, याविषयी सविस्तर माहिती अशी. देवशयनी एकादशीच्या व्रताचे महत्त्व ब्रह्मपुराणात अधिक महत्त्वाचे म्हटले गेले आहे. या दिवशी व्रत केल्याने आपल्या अनेक इच्छा पूर्ण होतात. हे व्रत दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला केले जाते, म्हणून त्याला आषाढी एकादशी या नावाने ओळखले जाते. या दिवसापासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. असे म्हटले जाते की या काळात भगवान श्री विष्णू क्षीरसागरात निद्रावस्थेत असतात. यानंतर 4 महिन्यांनी देवोत्थनी एकादशीला त्यांना जाग येते. तर बघूया कथा. एकदा धर्मराज युधिष्ठिर म्हणाले की केशव, आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे? हे व्रत करण्याची पद्धत काय आहे? यातून मनुष्य जीवनाला कसा फायदा होतो? तेव्हा श्रीकृष्णाने उत्तर दिले, हे युधिष्ठिर, ब्रह्मदेवानी जी कथा नारद मुनींना सांगितली ती मी तुला सांगतो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, एकदा देवऋषी नारदजींनी ब्रह्माजींकडे या एकादशीचे महत्त्व जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली होती. तेव्हा ब्रह्माजींनी मंधाता नावाचा सम्राट राज्य करीत होता. चांगला राजा असून अधिक आनंदी प्रजा होती. भविष्यात काय होणार हे कोणाला ठाऊक नसते. तेव्हा राज्यात दुष्काळ पडले हे राजाला माहीत नव्हते. एक वेळ अशी आली की त्याच्या राज्यात सलग 3 वर्षे पाऊस पडला नाही. या दुष्काळामुळे प्रजेचे हाल होऊ लागले. त्यावेळी राजा विचार करू लागला की मी असे कोणते पाप केले ज्यामुळे माझ्या प्रजेचे इतके हाल होत आहे. या दुःखापासून मुक्त होण्यासाठी राजा जंगलात निघाला. जंगलात भटकत असताना राजा ब्रह्माजींचा मुलगा अंगिरा ऋषींच्या आश्रमात पोचला आणि त्याला आपली समस्या सांगितली. राजाची समस्या ऐकून महर्षी अंगिरा म्हणाले, हे राजा, ब्राह्मणाशिवाय कुणालाही तपश्चर्या करण्याचा अधिकार नाही. तरी देखील तुमच्या राज्यात शूद्र तपश्चर्या करीत आहे, त्यामुळे तुमच्या राज्यात पाऊस पडत नाही. जोपर्यंत तो शूद्र काल प्राप्त करत नाही तोपर्यंत तुमच्या संकटांना अंत नाही. यावर राजा म्हणाले, निष्पाप तपश्चर्या करणाऱ्या शूद्राला मी कसे मारणार? या समस्येपासून मुक्त होण्यासाठी दुसरा उपाय सांगा. तेव्हा ऋषी मुनी म्हणाले, राजा, इतर उपाय जाणून घेण्यासाठी या गोष्टी लक्षपूर्वक ऐका. महर्षी अंगिरा म्हणाले, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत करा. या व्रताच्या प्रभावामुळे पाऊस नक्कीच पडेल. महर्षी ऋषींच्या सल्ल्यानुसार राजाने पद्मनाभा एकादशीचे व्रत पाळले. व्रताच्या प्रभावामुळे राज्यात पाऊस पडला आणि संपूर्ण राज्य हिरवाईसोबत धनधान्याने भरले. त्यामुळे या महिन्यातील एकादशीचे व्रत प्रत्येक मनुष्याने करावे. तसेच ही कथा वाचल्याने सर्व पापे नष्ट होतात असे देखील पुराणात म्हटले आहे. आपला आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Bhandar Marathi हे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.